नमस्कार, मी निर्मला. असा बाहेर मस्त पाऊस पडतोय, आठ दिवस झाला पाऊस आहे. आणि आता आपण गरमागरम चहा आणि मिरची भजी, बटाटा भजी करणार आहोत. तर त्यासाठी मी मिरची हिरवी आणि बटाटे धुवून पुसून घेतले तिथं. आता मिरच्यांना मध्ये काप द्यायचा, म्हणजे भजी फुटत नाही आहे, नाहीतर मिरची आतमध्ये फुटण्याचा संभव असतो. तर आपण सगळ्या मिरच्या अशा काप देऊन घेतो आहे आणि बटाट्यांचे पण काप करतो आहे. बारीक पातळ बटाटा कापून घेतलेला आहे. यानंतर आपण बटाट्याचे काप पाण्यामध्ये घालून घ्यायचे, म्हणजे बटाटा काढा काळा पडत नाही आहे तो, आणि पुसून घ्यायचा. एका बाऊलमध्ये मी एक वाटी बेसन पीठ घेतले, एक चमचा तांदळाचं पीठ घेतले, लाल तिखट एक चमचा, मीठ अर्धा चमचा, थोडासा खाण्याचा सोडा आणि ओवा हाताने पण असा थोडासा घालायचा. त्यानंतर गरम तेलाचं मोहन घातले आणि पाणी घालून ते पीठ असं थोडंसं पातळसं करून घ्यायचं, खूप पातळ नाही खूप घट्ट नाही, असं एकसारखं करून घ्यायचं. आपलं पीठ तयार आहे. बघा तुम्ही मी कसं केलं आहे ते. त्याच्यामध्ये मिरच्या घालून घेतल्यात. आता गॅसवरती तेल गरम करत ठेवले आपण कढईमध्ये आणि तेल तापल्यानंतर थोडंसं पाणी शिंपडायचं, म्हणजे भजी एकदम हलकी होतात. आता हे आपण मिरची भजी आपण सोडून घेतो आहे. छान अशी आपली मिरची भजी तयार झाल्यात, मस्त एकदम हलकी झालेली आहेत, तुम्ही बघू शकता. मस्त अशी मिरची भजी तयार झाल्यात. आता ही भजी आपण काढून घेऊया. काढून घेतलेले आहेत आपण ही भजी. नंतर कढईमध्ये तेल आहे, त्या तेलामध्ये बटाटे भजी आपण सोडते. जे पीठ राहिलेलं आहे त्यातच आपण बटाटे भजी पण करणार आहोत. तर ही बटाटे भजी आपण सोडलेली आहेत, मस्त अशी भजी तयार होतात, एकदम हलके होतात आपली भजी. तुम्ही नक्की करून बघा.
तुम्हाला माझ्या ह्या रेसिपी कशा वाटतात कमेंट करून सांगत जा. काही बदल हवा असेल, काही माहिती हवी असेल तर नक्की कमेंट करा. आता आपली भज भजी तयार आहेत, मस्त अशी भजी झालेली आहेत. त्याच्यासोबत आपण आता तळलेली मिरची करणार आहोत. मिरची कट करून घेतलेली आहे आपण कापून आणि अशा असं अशा पद्धतीनं आपला आल्याचा चहा आणि बटाटा भजी, मिरची भजी तयार आहेत. तुम्ही मला नक्की कमेंट करून सांगा हे कसे वाटले. धन्यवाद.